नमस्कार मंडळी, महाकुंभचा अद्भुत अनुभव घेतल्यानंतर आम्ही आता प्रयागराजवरून परत येतोय आणि प्रवासात एक भन्नाट स्टॉप घेतलाय, मध्य प्रदेशातील जबलपूर. इथे निसर्ग, इतिहास आणि आध्यात्मिक ठिकाणांची जबरदस्त मेळ आहे. आम्ही थांबलोय या गेस्ट हाऊसमध्ये, जे आमच्या नेबरचंच आहे. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलंच होतं. सगळ्यात आधी मी पटकन तुम्हाला हे गेस्ट हाऊस दाखवते, चला. तर भरपूर मोठं हे गेस्ट हाऊस आहे. तर तुम्ही हे गेस्ट हाऊस कसं आहे बघितलं. चला तर मग एक्सप्लोर करूया जबलपूरचे काही खास ठिकाणं. आमचा पहिला स्टॉप आहे Kachnar City. जबलपूरचं एक शांत आणि सुंदर ठिकाण. इथली शहात्तर फूट उंच भव्य शिवमूर्ती अतिशय भव्य आणि आकर्षक आहे. ही मूर्ती फक्त दिसायलाच भव्य नाही, तर तिच्या आत बारा ज्योतिर्लिंगाचे प्रतिकात्मक स्वरूपात दर्शन घेता येतं. खरं तर याची वेळ ना पाच वाजताच्या नंतर आहे. आम्ही या ठिकाणी दुपारी आलेलो आहोत, त्यामुळे ते जे गेट आहे ते बंद होतं. जर तुम्ही संध्याकाळी पाचपर्यंत आले तर तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी होऊ शकतं. इथलं वातावरण तुम्ही बघू शकता, वातावरण खूपच प्रसन्न आहे आणि मंदिराचा परिसरही खूप स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे. जर तुम्ही संध्याकाळी इथे आलात ना तर इथली आरती अनुभवण्यासारखी आहे. तो नाद आणि भक्तमय वातावरण तुमच्या मनाला अगदी शांत करेल. आता आपण जातोय Bhedaghat कडे आणि सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत चौसष्ट योगिनी मंदिर. आता आपण आलोय एका ऐतिहासिक आणि पौराणिक स्थळी, चौसष्ट योगिनी मंदिर. हे मंदिर दहाव्या शतकातील कलचुरी राजवंशाने बांधलेलं आहे आणि भारतातील चौसष्ट योगिनी मंदिरापैकी एक आहे. इथे एकशे आठ पायऱ्या चढून वर जावं लागतं, पण वर पोहोचल्यावर तुम्हाला मी व्ह्यू दाखवते. हे बघा व्ह्यू किती सुंदर आहे ना, अप्रतिम दिसतो. या मंदिरात चौसष्ट योगिनीच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्या मध्यभागी भगवान शिव आणि माता पार्वतीचा नटराज रूपातील भव्य मंदिर आहे. आतमध्ये शूटिंग करण्यासाठी इथे स्ट्रिक्टली नाही म्हटलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला आतमधलं काहीच दाखवू शकणार नाही, पण तुम्हाला मी हे बाहेरचं सगळं दाखवू शकते, मंदिराचा परिसर दाखवू शकते. मंदिराच्या रचनेवरून तुम्हाला खजुराहो मंदिर शैलीची झलक दिसेल. जर तुम्हाला इतिहासाची आवड असेल तर हे मंदिर एकदम परफेक्ट ठिकाण आहे. आम्ही या ठिकाणी काही फोटोज काढले, खूप सुंदर फोटोज आले ते. खरोखर आम्हाला असं वाटलं की आम्ही खजुराहोला गेलेलो आहोत. चला तर आता आपण जाणार आहोत तिसऱ्या ठिकाणी आणि त्याचं नाव आहे Bhedaghat. तुम्ही जबलपूरला आले आणि Bhedaghat ला नाही गेलं तर तुमची ट्रिप ना अपूर्णच राहिल्यासारखी होईल. संगमरवरी कड्यांमधील नौकाविहार. आता आपण नौकाविहाराकडे जातोय.
आणि आता आपण लिफ्टमधनं खाली आलेलो आहोत.
आता आलोय जबलपूरच्या सर्वात प्रसिद्ध आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या ठिकाणी. इथली खासियत म्हणजे शंभर फूट उंच संगमरवरी कडे, जे नर्मदा नदीच्या दोन्ही बाजूंना उभे आहेत. सकाळच्या सूर्यप्रकाशात आणि चंद्रप्रकाशात ही Marble Rocks वेगवेगळ्या रंगछटांनी चमकतात, जे एक वेगळंच असं दृश्य तयार करतं.
बोटिंग हा इथला हायलाईट आहे. वेळ झालेला आहे, आता संध्याकाळची वेळ होते आहे, त्याच्यामुळे आम्हाला धुआंधार वॉटरफॉलला जायचं आहे, म्हणून आम्ही बोटीत बसणार नाही आहोत. पण बोटीत बसल्यानंतर गाईड वेगवेगळ्या रॉक फॉर्मेशन्स दाखवतात तुम्हाला, ज्यांना विविध नावं दिलेली आहेत, जसं की हाती का पाव, नर्मदा की चुनरी आणि सिंहासन. जर तुम्ही संध्याकाळी इथे आलात तर नर्मदेच्या आरतीचा अप्रतिम सोहळा तुम्ही इथे अनुभवू शकता. असं म्हणतात नदीकाठी इथे उभं राहून ही आरती पाहणं एक अनोखा अनुभव असतो. चला आता आपण जाऊया सगळ्यात सुंदर इथलं ठिकाण, ते म्हणजे धुआंधार धबधबा. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत जबलपूरच्या शेवटच्या पण सर्वात थरारक ठिकाणी, धुआंधार धबधबा. धुआंधार या नावामागचं कारण म्हणजे इथलं पाणी जेव्हा प्रचंड वेगाने खाली पडतं तेव्हा धुरासारखी फवारणी होते. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यामुळे या धबधब्याचं नाव धुआंधार पडलंय. आजूबाजूचं तुम्ही एन्व्हायरमेंट बघा, किती जास्त सुंदर दिसतंय आणि इतका सुंदर धबधबा मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिला नव्हता. इतका सुंदर आहे. माझी आजी लहानपणापासून ना सांगायची की खूप म्हणजे खूप कौतुक करायची या Bhedaghat चं, पण आज मी प्रत्यक्षात हे Bhedaghat किती सुंदर ठिकाण आहे हे अनुभवू शकते आहे. आणि तुम्हालासुद्धा हे दृश्य कसं वाटतंय मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. या धबधब्याच्या बाजूला एक रोपवे केबल कार देखील आहे, जिथून तुम्ही उंचावरून हा सुंदर धबधबा पाहू शकता. जर तुम्ही मान्सून किंवा हिवाळ्यात आलात तर धबधब्याचं सौंदर्य अजूनच वाढलेलं असतं. जबलपूरचा हा प्रवास खूप सुंदर आणि अविस्मरणीय असा ठरला. इतिहास, निसर्ग आणि आध्यात्मिकता या सगळ्यांचा अनोखा मेळ इथे अनुभवायला मिळाला. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच भन्नाट प्रवास अनुभवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन ट्रिपमध्ये, तोपर्यंत keep travelling and stay happy. Bye bye.